लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष संदीप मांडवे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला असून त्यांच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिनांक 18 ऑगस्ट रोजी पंढरपूर नजीक असलेल्या लक्ष्मी टाकळी येथे सायंकाळच्या सुमारास दोन गटात वादावादी झाली. पुढे त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. यामध्ये संदीप मांडवे हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. प्राथमिक उपचार झाल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या प्रकारानंतर लक्ष्मी टाकळी परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. या आसपासच्या व्यापाऱ्यांनी लगेच आपली दुकाने बंद केली. त्यामुळे या ठिकाणी संचारबंदीसारखे वातावरण निर्माण झाले होते. सध्या परिसरात तणावाचे वातावरण आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.